Pandharpur वारीची संपूर्ण माहिती. पंढरपूरची वारी, पंढरपूर वारी किंवा पंढरपूर यात्रा या नावाने प्रसिद्ध, महाराष्ट्र भारतामध्ये वार्षिक तीर्थक्षेत्र म्हणून महत्त्वपूर्ण स्थान आहे. भगवान श्रीकृष्णाचा अवतार असलेल्या विठ्ठलाला समर्पित ही पवित्र मिरवणूक देशाच्या विविध कानाकोपऱ्यातून लाखो भाविकांना आकर्षित करते. अनेक आठवडे पसरलेली सुमारे 250 किलोमीटरची वारी पंढरपूर या पूजनीय शहरात संपते. हा ब्लॉग पंढरपूरच्या वारीचा सखोल इतिहास, समृद्ध परंपरा आणि अफाट महत्त्व याविषयी माहिती देतो. या विलक्षण आध्यात्मिक प्रवासाची एक अनोखी आणि अस्सल समज प्रदान करतो. ऐतिहासिक महत्त्व. पंढरपूरच्या वारीची मुळे 13व्या शतकापर्यंत पसरली आहेत, जेव्हा संत ज्ञानेश्वर, आदरणीय संत आणि कवी यांनी मराठीत भगवद्गीता रचली. त्यांच्या शिकवणींनी भक्तीच्या महत्त्वावर जोर दिला आणि मोक्षप्राप्तीचे साधन म्हणून भक्ती मार्गाचा पुरस्कार केला. संत ज्ञानेश्वरांच्या सखोल प्रभावाने भगवान विठ्ठलाची उपासना लोकप्रिय केली आणि पंढरपूरच्या वार्षिक यात्रेचा पाया घातला. प्रवास आणि मार्ग. आषाढ, जून जुलै या हिंदू महिन्याच्या एकादशीच्या दिवशी सुरू होणारी पंढरपूर वारी मिरवणूक 21 दिवस चालते. आषाढी एकादशीच्या शुभ दिवशी संपते. प्राथमिक यात्रेचा मार्ग महाराष्ट्रातील असंख्य शहरे आणि खेड्यांमधून निघतो, जेथे वारकरी म्हणून संबोधले जाणारे भाविक नियुक्त केलेल्या ठिकाणी मिरवणुकीत सामील होतात. आळंदी, देहू आणि पुणे हे उल्लेखनीय सुरुवातीचे ठिकाण आहेत. वारकरी अनवाणी पायाने आणि झेंडे घेऊन भक्तिगीतांच्या साथीने सुमारे 250 किलोमीटरचा पायी प्रवास करतात. विधी आणि परंपरा. दिंडी. वारकऱ्यांचा एक गट एक दिंडी तयार करतो, जी पारंपरिक नृत्य करते आणि संपूर्ण प्रवासात भक्तिगीते गाते. त्यांच्या पालख्यांमध्ये ते संत ज्ञानेश्वर आणि संत तुकाराम यांसारख्या पूज्य संतांच्या पवित्र पादुका घेऊन जातात. अभंग. विविध संतांनी, विशेषतः संत तुकारामांनी मराठीत रचलेले अभंग म्हणून ओळखले जाणारे भक्तिगीते संपूर्ण मिरवणुकीत गुंजतात. ताल आणि मंजिरा यांसारख्या पारंपरिक वाद्यांसह मनाला प्रवृत्त करणारी ही गाणी वारकऱ्यांच्या भक्तीचा प्रतिध्वनी करत असताना एक खोल आध्यात्मिक वातावरण निर्माण करतात. पालखी. पंढरपूरमध्ये तुकाराम पालखी आणि ज्ञानेश्वर पालखीचे भव्य आगमन.
आगमन हा पंढरपूर वारीचा परमोच्च क्षण आहे.
पूज्य संतांच्या उपस्थितीचे प्रतीक असलेल्या या पालख्या भक्त त्यांच्या खांद्यावर घेऊन जातात. भजन मंडळे. मार्गावर वारकऱ्यांचे ताट नावाचे तात्पुरते विश्रांती थांबे उभारले जातात, जेथे भजन मंडळे, भक्तिगायन गट भक्तिसंगीत सादर करतात, वारकऱ्यांना पोषण देतात आणि आदरातिथ्य करतात.
समुदाय आणि एकतेची भावना वाढवतात. महत्त्व आणि विश्वास. पंढरपूरच्या वारीत भाग घेतल्याने पापांची शुद्धी होते, आध्यात्मिक उन्नती होते आणि भगवान विठ्ठलाचा आशीर्वाद प्राप्त होतो असे मानले जाते. या खडतर प्रवासातून वारकरी स्वतःला परमेश्वराचे नम्र सेवक मानून आपले प्रेम आणि भक्ती व्यक्त करतात. तीर्थक्षेत्र एकता, बंधुता आणि सामाजिक समतेची भावना वाढवते, कारण सर्व स्तरातील लोक जात, पंथ किंवा सामाजिक स्थितीची पर्वा न करता सुसंवादाने एकत्र येतात.